शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गणेश जगदाळे, उपसंपादक. चांदवड तालुक्यात आमचे गाव उपक्रमाचा भव्य शुभारंभ. सविस्तर वृत्तांत. 15 ऑगस्ट 2025 स्वातंत्र्य दिनानिमित्त चांदवड तालुक्यात आमचे गाव या उपक्रमाचा भव्य शुभारंभ उत्साहात पार पडला. हा उपक्रम प्रथम एज्युकेशन फाउंडेशन आणि डॉक्टर चंद्रशेखर परदेशी धोंडगव्हाण यांच्या संयुक्त विद्यमानाने तसेच पंचायत समिती चांदवड यांच्या सहकार्याने राबविण्यात येत आहे. यावेळी तालुक्यातील शाळा स्तरावर आमचे गाव उपक्रमाच्या उद्घाटनाकरिता गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापक समिती, विविध सहकारी संस्थेचे पदाधिकारी, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, गावातील ज्येष्ठ नागरिक, युवक मंडळ, माता, पालक तथा विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रथमचे प्रतिनिधी यांनी आमचे गाव उपक्रमाची सविस्तर माहिती दिली. या उपक्रमाअंतर्गत शाळा व गाव पातळीवर एकत्रित काम करून शैक्षणिक व सामाजिक प्रगती साधण्यावर भर दिला जाणार आहे. ग्रामसभेत गावकऱ्यांनी गावाच्या प्रगतीसाठी एकत्रितपणे काम करण्याचा संकल्प व्यक्त केला. उपक्रमाची मुख्य उद्दिष्टे: गावातील सर्व मुलांना उत्तम प्रकारे वाचता, लिहिता आणि गणिती क्रिया करता यायला हवे. तसेच गावातील शैक्षणिक वातावरण निर्माण करून ज्ञानाचा प्रचार करणे. यासोबतच शिक्षणाबरोबरच सामाजिक ऐक्य, स्वच्छता आणि एकूणच प्रगतीसाठी सर्वांचा सहभाग वाढविणे. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थितांनी गावच्या सर्वांगीण विकासासाठी एकत्रित काम करण्याचा निर्धार केला. आमचे गाव हा उपक्रम केवळ शैक्षणिक नव्हे तर सामाजिक विकासासाठीही एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गणेश जगदाळे, उपसंपादक.